नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. शिवसेनेचे कार्यकर्ते समाजसेवक संदेश पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. वाढदिवसाला होणारा वायफळ खर्च न करता आश्रमात आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आणि खाऊचे वाटप करून करण्यात आले. समाजसेवक शिवसेने कार्यकर्ते संदेश पाटील आपल्या प्रभागात नेहमीच अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबवित असतात. संपूर्ण विभागामध्ये वेळोवेळी नागरिकांच्या अडीअडचणी लक्षात घेता त्यांना सर्वतोपरी मदत करीत असतात. विभागातील नागरिकांसोबत ते सुखादुःखात मिळून मिसळून असतात. त्यांच्या या समाजसेवे रिपीट त्यांच्या या स त्यांच्या या समाजसेवेमुळेच तसेच त्यांच्या या स्वभावामुळेच मोठ्या प्रमाणात जनसमुदाय त्यांच्या वाढदिवसानिमित्त भेट देण्यासाठी आले. तसेच प्रभागातील अनेक नागरिक, शिवसैनिक, विविध क्षेत्रातील तज्ज्ञ, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक आणि मित्र परिवार पदाधिकारी, महिला आघाडी, युवा मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या सर्वांचे संदेश पाटील यांनी आभार व्यक्त केले. संदेश पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी आलेल्यांना केक आणि फुलाचे गुच्छ न आणता शालेय वस्तू वाढदिवसानिमित्त भेट द्यावे असे आवाहन केले, जेणेकरून गरजू विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग करतील. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी त्यांना भेटवस्तू रूपी शालेय वस्तू दिल्या. The bureau report, Discovery T V News.
संदेश पाटील यांना खूप खूप शुभेच्छा आहेत म्हात्रे परिवाराकडनं. एक चांगलं काम करतात समाजामध्ये राहून. आमच्या एरियामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता आहे. सर्वांच्या अडीअडचणी धावून धावून जातो. कुठलाही प्रॉब्लेम असेल तर त्यांच्याकडनं दोन मिनिटात तो आणि त्यांचे बंधू हे सोडत असतात आणि लोकांना खूप चांगलं कार्य हे काम देत असतात. त्यांच्या या कार्य अशा पुढे असंच कार्य चांगलं चांगलं त्यांच्या हातून होत राहावं अशा शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या वाढदिवस, हा आताचा वाढदिवस तर आहे, येणाऱ्या वाढदिवसात त्यांची त्यांची अजून उन्नती हो आणि असंच नेहमी असंच खेळत राहो एवढी सदिच्छा देतो.
Happy birthday dear Dada, happy birthday to you.
Camera चालू आहे ना?
Happy birthday to you. Happy birthday dear Sanjay. Happy birthday to you.
रोजचे भरभराटीचे, आनंदाचे, उत्साहाचे आणि सर्व इच्छा आहे ते दादाने पूर्ण होते सगळ्या का पहिल्यापासून. या सगळ्या आमच्यातर्फे, सगळ्या मंडळातर्फे दादाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.